आरक्षणाची रणनीती ठरविण्यासाठी ओबीसींच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. जिल्हा ओबीसी समन्वय समिती गठीत करण्यात येणार. आज धाराशिव येथे झालेल्या बैठकीत एकमताने निर्णय. ओबीसी आरक्षणावरून राज्यात ओबीसी विरुद्ध इतर असा संघर्ष निर्माण करण्याचे काम जाणीवपूर्वक करण्यात येत आहे. विशेष म्हणजे ओबीसीचे राजकीय, शैक्षणिक व नोकरीतील आरक्षणाचे भवितव्य देखील धोक्यात आले असून एकंदरीत ओबीसीच्या आरक्षणावर बेभरवशाची तलवार लटकलेली आहे. त्यामुळे सर्व ओबीसी समूहातील घटकांना एकत्र करून आगामी निवडणुका व इतर सर्व क्षेत्रातील आरक्षणाबाबतीत ठोस भूमिका घेण्यासाठी आज घेण्यात आलेल्या ओबीसी बैठकीत महत्त्वपूर्ण रणनीती ठरवण्यात आली.
द्या घोषणा, घोषणा द्या.
दरम्यान धाराशिव जिल्हा ओबीसी समन्वय संघर्ष समिती गठीत करण्यात येणार असल्याचे सांग कळाले. धाराशिव येथील जत्रा फंक्शन हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत संगोपांग चर्चा करण्या चर्चा करून विविधांगाने ओबीसी आरक्षण वाचवण्याबाबत ठोस भूमिका घेण्यात आली.
एकदाच हात वर सगळ्यांचे.
तसेच ओबीसी समन्वय संघर्ष समिती स्थापन करून याची व्याप्ती संपूर्ण जिल्ह्यातील गाव, वाडी व वस्तीपर्यंत पोहोचविण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय देखील घेण्यात आला. यावेळी.
आज धाराशिव येथे जत्रा फंक्शन हॉल या ठिकाणी धाराशिव कळंब मतदारसंघामधल्या सर्व जातीतील ओबीसी बांधवाची या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीचा मूळ विषय असा आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका आहे आणि जिल्ह्यामध्ये हे एक ओबीसी आरक्षण बचाव समितीची स्थापना करण्यासाठीची ही आजची आमची बैठक होती. या बैठकीमध्ये प्रत्येक जातीतल्या प्रमुख नेत्यांनी या ठिकाणी आपापलं मनोगत या ठिकाणी मांडलं आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेस आरक्षणाचा विषय निर्माण होईल त्या त्यावेळेस ह्या कळंब धाराशिव मतदारसंघामधल्या सर्व ओबीसी बांधवाच्या वतीनं त्या आरक्षणासाठी लढा देण्याचं या ठिकाणी आज आम्ही ठरवलेलं आहे. आणि राहिला येणाऱ्या निवडणुकीमधला विषय, ज्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत याच्यामध्ये जो नेता किंवा जो प्रस्थापित आमदार असेल, खासदार असेल, ओबीसीच्या आरक्षणाची त्या ठिकाणी चर्चा करेल आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता भूमिका त्या सभागृहामध्ये मांडेल किंवा वरिष्ठाकडे, मुख्यमंत्र्यांकडे मांडेल, अशा अशा फक्त नेत्यांना यापुढं आम्ही राजकीय पाठिंबा द्यायचा आम्ही ठरवणार आहोत. अशी आमची आजची बैठक झालेली आहे आणि पुढची बैठक लवकरच आम्ही घेऊन आणखीन जास्तीत जास्त लोकांना हा मेसेज देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि एक मजबूत ओबीसी संघटन या धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही उभा करणार आहोत.